हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघूया पटकन होणारी बारीक शेव. त्यासाठी ते मी तीन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. त्याला तीन चमचे तांदळाचं पीठ लागेल. तीन चमचे तांदळाचं पीठ चांगलं चाळून घेतलं, बेसन पीठ चांगलं चाळून घेतलं. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. हे तिखट म्हणजे जास्त तिखट लागणारं तिखट आहे, त्यामुळे एक छोटा चमचा टाकला आहे. ओव्याची भरड टाकली आहे. त्यानंतर टाकला आहे थोडासा गरम लाल मसाला. आता हे आपल्याला हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आता हे सगळं पीठ. आणि त्यानंतर मी इथे मी घातलं आहे कडकडीत मोहन. कडकडीत मोहन घातलं आहे चार चमचे. तीन वाट्या बेसन पिठाला चार चमचे कडकडीत मोहन टाकलं आहे. आता हे चमच्याने आधी गरम असल्यामुळे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर थंड पाणी याच्यात अगदी थोडं थोडं घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. शेवचं पीठ मळताना खूप खूप व्यवस्थित मळायचं आहे. हे बघा, आधी मी असे मुठ्या बनवून बघते, तेलाचे असे मुठ्या करून बघायच्या, म्हणजे मुठ्या पडतात का, म्हणजे तेल सगळीकडे व्यवस्थित लागलं. आता हे पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. तेल सगळीकडे पिठाला लागू द्या आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. शेवचं पीठ मळताना पाण्याची खूप खबरदारी घ्या. हे बघा, आता मी चांगल्या प्रकारे मळून घेतलं आहे. आता हे पूर्ण एकजीव करून मी त्याला थोडासा तेलाचा हात लावणार आहे, कारण का हे पीठ आहे ना परातीला वगैरे भरपूर चिकटतं. आता इथे मी सोरा घेतला आहे. सोऱ्याला सुद्धा मी शेवचा साचा घातला आहे. त्याच्यामध्ये आता चांगल्या प्रकारे तेल लावणार आतून बाहेरून, आणि नंतर मग पिठाला पण लावून घेतलं आहे. आणि आता मी गरम गरम तेलात तेल चांगलं कडकडीत तापू द्या आणि मंद ते फास्ट गॅसवर अगदी व्यवस्थित आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. सोऱ्यात टाकणार आणि त्यानंतर मी शेव यामध्ये पाडणार. हे बघा, अशा प्रकारे एका बाजूने टाकल्यानंतर शेव चांगली सेट होऊ द्या, नंतर मग पलटी मारा. दोन ते तीन मिनटं दुसऱ्या बाजूने राहू द्या. शेव तळायला जास्त वेळ लागत नाही, पटकन ते शेव तळली जाते. आता ही व्यवस्थित निथळून घ्या झारीने. बघा, अशा प्रकारे मी सगळ्या शेव रेडी केल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.